नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी अपडेट यूट्यूब चॅनलवरती. विश्रांतीनंतर राज्यात पुन्हा एकदा पावसाचा जोर हवामान खात्यानं व्यक्त केलेला आहे. कोणत्या परिसरात पावसाचा इशारा आहे संपूर्ण माहिती पाहण्यापूर्वी आपल्या कृषी अपडेट यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन प्रेस करा. हवामान विभागाने पावसाबद्दलची शक्यता वर्तवलेली आहे. हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार सोमवारपासून पुढील 4 ते 5 दिवस राज्यामध्ये विविध जिल्ह्यांमध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे. याबद्दल हवामान विभागाचे प्रमुख डॉक्टर कृष्णानंद होसाळीकर यांनी सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर पोस्ट करून माहिती दिलेली आहे. त्यांनी दिलेल्या माहितीनुसार 18 ऑगस्टपासून पुढील 4 ते 5 दिवस राज्यात मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आहे. तसेच या पावसाचा जोरदार वारे असणार आहे आणि विजा पडण्याची देखील शक्यता वर्तवलेली आहे. हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार आज कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ या ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा पट्टा तयार झालेला आहे, त्यामुळे महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये वादळी वारे देखील वाहणार आहेत. त्यामुळे मुंबई, पुणे, रायगड, रत्नागिरी, ठाणे, कोकण या ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवलेली आहे. त्याचप्रमाणे आज कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर या भागात देखील पाऊस पडेल. तसेच अहमदनगर, पुणे, नाशिक या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवलेली आहे. येत्या 4 ते 5 दिवसात मराठवाड्यात देखील पावसाची शक्यता आहे. त्यामुळे छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, हिंगोली, लातूर, नांदेड, धाराशिव या जिल्ह्यामध्ये देखील पावसाचा अलर्ट हवामान विभागानं दिलेला आहे. काही दिवसाचा ब्रेक घेतल्यानंतर आता पुन्हा एकदा पाऊस संपूर्ण महाराष्ट्रात जोरदार कोसळण्यासाठी तयार झालेला आहे. यापुढील हवामान अंदाज पाहण्यासाठी आपल्या कृषी अपडेट यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.